शिवशाही बसेसची अवस्था इतकी भयानक आहे. दुपारी तीनला निघालेली बस नगरच्या अलीकडे कसं बस करत ती पावणे सात वाजले होते तिला. ज्या अंतरासाठी दीड तास लागतं तिथं चार तास लागले आणि बस मग तो घाटच चढायचा त्याची ताकद राहिली नाही. आणि ह्या नवीन घेतलेल्या गाड्या याच्या शिवशाही झाला ह्या चालल्या, ह्याच्यामध्ये काय म्हणजे वाईट अवस्था आहे की लाल लाल बस आपल्या हक्काची बस असते तर त्यांना खाजगीकडे ढकललं जातंय असं मला आता स्पष्टपणे माझा आरोप आहे.
सर, राज्यामध्ये शिवशाही ज्या buses आहेत ते मोठ्या गाजावाजा करून सुरू करण्यात आलेल्या आहेत, मात्र आता सध्या त्यांची काय अवस्था?
शिवशाहीची अवस्था इतकी भयानक आहे म्हणजे मी माझा अनुभव सांगतो. एक दीड महिन्यापूर्वी मी औरंगाबाद वरून पुण्याला यायच्यासाठी निघालो औरंगाबाद स्थानकावरनं आणि बस नगरच्या अलीकडे बंद पडली. बंद पडल्यानंतर त्या बसमधील प्रवाशांना दुसऱ्या बरं आता झालं काय की महिलांना पन्नास टक्के सवलत असल्यामुळं महिला सत्तर टक्के ऐंशी टक्के बसमध्ये महिला प्रवासी होत्या. संध्याकाळ दुपारी तीनला निघालेली बस नगरच्या अलीकडे कसं बस करत ती पावणे सात वाजले होते तिला. ज्या अंतरासाठी दीड तास लागतं तिथं चार तास लागले आणि बस मग तो घाटच चढायचा त्याची ताकद राहिली नाही. ड्रायव्हर म्हटला की आता मी काही करू शकत नाही. आम्ही दुसऱ्या बस गाड्याला हात करून करून सांगितलं पण ते बरा मुश्किलने आम्ही त्या बाकीच्या प्रवाशांना तिथं बसवलं. सांगायचा मुद्दा काय की शिवशाही बसेसची अवस्था इतकी भयानक आहे आणि मला तर असा संशय आहे की जे एस टी महामंडळाचे जे प्रवासी आहेत ज्यांचा एस टी वरती एक विश्वास आहे की लाल लाल बस आपल्या हक्काची बस असते तर त्यांना खाजगीकडे ढकललं जातंय असं मला आता स्पष्टपणे माझा आरोप आहे. आणि मी ज्यावेळेस अनेक मी प्रवास करतो, ड्रायव्हरशी बोलतो, ते सांगतात मेंटेनन्स नाही गाड्यांचं, गाड्यांचा पत्रा सडला आहे, अत्यंत निकृष्ट दर्जाच्या buses आहेत, अत्यंत निकृष्ट दर्जाच्या. बहुतेक म्हणजे तुम्ही जर बघितलं ना, बरं कसं होतं की प्रवास करणारा माणूस काय म्हणतो, अरे मी कुठं भांडत बसू, झालं दोन शिव्या देतो, बोटं मोडतो सरकारच्या नावाने, बस ड्रायव्हरला बोलतो, बस ड्रायव्हर म्हणतो आम्ही शिव्या खातो. मात्र इतकं हे हे जे महामंडळ आहे जर नीट चालवलं तर हे सर्वात जास्त नफा देणारं राहील, कारण ह्यांच्या सर्वांच्या प्रॉपर्टी आहेत. तुम्ही जर आज बघितलं जमिनीची किमतीमध्ये मागच्या दहा वर्षात दुपटी चौपटीने वाढ झाला आहे सगळ्या. आणि पूर्वी बस स्थानकं शहराबाहेर होते, आता बस स्थानकं हे शहराच्या अत्यंत मध्यभागी आले आहेत. तुम्ही ते डेव्हलप करा, त्याच्यामध्ये चांगलं आणि विकसन करून ते तुम्ही वापरा ना ते सगळं पूर्ण बस गाड्या अत्यंत म्हणजे ज्याला म्हणतो पंचतारण झालं पाहिजे. आजही मी तर म्हणतो ना की जे लाल डब्बा होता ना तो अजूनही शाश्वत आहे, ते बिचारा पळतं व्यवस्थित, ते लाल गाडी आपली ज्याला आपण लाल डब्बा म्हणतो. आणि ह्या नवीन घेतलेल्या गाड्या याच्या शिवशाही झाला ह्या चालल्या, ह्याच्यामध्ये काय म्हणजे वाईट अवस्था आहे ते लोकांचे प्रश्न. त्यामुळं यावर्षी आवाज उठवला पाहिजे. जे जागरूक नागरिक आहेत त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, जे प्रवासी आहेत त्यांनी बोललं पाहिजे. मात्र कोणी बोलत नाही आणि कुठलं तरी खूप मोठा अपघात व्हायची वाट बघतंय का सरकार असं तुम्हाला वाटतं याच्यामध्ये?